आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी प्रशासकीय सेवा परीक्षा देताना जी ओबीसी आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रे दिली त्याची वैधता तपासण्याचा आदेश केंद्रीय सार्वजनिक तक्रार मंत्रालयानं दिला आहे. याचे सचिव अंशुमन मिश्रा यांनी महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांना याबाबत पत्र पाठवलं आहे. पूजा खेडकर प्रकरणानंतर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच यू पी एस सीकडे पुढे आणखी काही तक्रारी आल्या, त्यात डॉक्टर ओम्बासे यांचं नाव आहे. ते दोन हजार पंधराचे I A S अधिकारी आहेत. प्रशासकीय सेवा परीक्षेत दोन हजार चौदाचे उमेदवार होते. दरम्यान पूजा खेडकर या परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांचं प्रकरण राज्यभर गाजलं. परीक्षा देताना त्यांनी सादर केलेली कागदपत्र चौकशीत बनावट निघाली. त्यानंतर त्यांची गच्छंती झाली. मला मात्र शासनाकडून पत्र मिळाले, मी सादर केलेली कागदपत्र योग्यच आहेत. पत्राद्वारे जी विचारणा करण्यात आली त्याची उत्तरं देणारच, अशी प्रतिक्रिया महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.